नमस्कार, आज मी तुम्हाला गेंडा या प्राण्याची माहिती सांगणार आहे. गेंडा म्हणजेच ज्याला इंग्रजीत रायनोसॉरस म्हणतात, हा प्राणी शाकाहारी भूचर आहे. गेंडा हा शाकाहारी सस्तन प्राणी मूळचा आग्नेय आशियामधील आहे. जगातील सर्वात मोठ्या प्राण्यांपैकी गेंडा हा प्राणी एक आहे. गेंड्याच्या सर्व प्रजातींपैकी पांढरा गेंडा हा सर्वात मोठा गेंडा आहे, ज्याची उंची एक पॉईंट सात ते एक पॉईंट आठ मीटर वाढू शकते आणि ज्याचे वजन हे दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशे किलो असू शकते. त्यांचे विशाल शरीर, मजबूत शिंगे आणि जाड चिलखतासारखी त्वचा यामुळे गेंड्याचा इतर कोणताही प्राणी शिकार करू शकत नाही. गेंड्याचा प्रचंड आकार आणि ताकद असून देखील हा प्राणी आपल्या अन्नासाठी कोणत्याही प्राण्याचा शिकार करत नाही, कारण गेंडा हा प्राणी शाकाहारी आहे. गेंडा हा प्राणी रात्री, पहाटे आणि संध्याकाळच्या वेळी आपले अन्न खातो. आता आपण गेंडा या प्राण्याच्या आहाराबद्दल थोडी माहिती घेऊयात. गेंडा हा प्राणी शाकाहारी प्राणी आहे, जो फळे, शाखा आणि गवत यांसारख्या गोष्टींचा आपल्या आहारात समावेश करतो. आता आपण गेंडा हा प्राणी कोठे राहतो हे जाणून घेऊयात. तर गेंडा हा प्राणी मिश्रित जंगले, गवताळ प्रदेश आणि अगदी खडकाळ डोंगराळ भागांमध्ये आपले वास्तव्य तयार करतो. आता आपण गेंड्याच्या काही प्रजातींबद्दल माहिती घेऊयात. तर जगभरामध्ये गेंड्याच्या पाच प्रजाती आहेत. त्या म्हणजे काळा आणि पांढरा गेंडा, जे आफ्रिकेत राहतात, आणि सुमात्रा, जावा आणि भारतीय गेंडा, जे उष्णकटिबंधीय जंगलांमध्ये आणि आशियातील दलदलींमध्ये राहतात. आता आपण गेंडा या प्राण्याबद्दल काही अनोखे तथ्य जाणून घेऊयात. पहिले तथ्य, गेंड्याची ऐकण्याची आणि वास घेण्याची क्षमता ही अगदी चांगली असते, परंतु त्याची दृष्टी ही खराब असते. दुसरे तथ्य, गवत हा गेंड्याचा आवडीचा आहार आहे. तिसरे तथ्य, गेंडा या प्राण्याचे आयुष्य हे पस्तीस ते पन्नास वर्षांचे असते. चौथे तथ्य, गेंडा हा प्राणी पंचावन्न किमी वेगाने धावू शकतो.
पाचवे तथ्य, गेंडा या प्राण्याचे वजन हे पाचशे ते दोन हजार पाचशे किलो पर्यंत असू शकते. सहावे तथ्य, गेंडा या प्राण्याच्या शरीराची लांबी ही दोन ते चार मीटर असते. धन्यवाद. जर तुम्हाला मी दिलेली गेंडा या प्राण्याची माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या कुबेर क्लास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.